कोलकाता येथील महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराबाबत इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने सर्व वैद्यकीय सेवा बंद. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आरजी कार मेडिकल कॉलेज, कोलकाता येथे एका तरुण पोस्ट ग्रॅज्युएट चेस्ट मेडिसिनच्या विद्यार्थिनीचा ड्युटीवर असताना क्रूरपणे बलात्कार करून हत्या करण्यात आली. या भीषण घटनेने वैद्यकीय समुदाय आणि देशाला धक्का बसला आहे. याच्या निषेधार्थ निवासी डॉक्टरांनी आधीच संप सुरू केला आहे आणि इंडियन मेडिकल असोसिएशनने देशभरात आंदोलन आणि निषेध मोर्चे आयोजित केले असून या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन I am आयचे अध्यक्ष डॉक्टर संभाजी मुंडे यांनी केले आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आरजी कार मेडिकल कॉलेजला मोठ्या जमावाने तोडफोड केली आणि आंदोलन करणाऱ्या वैद्यकीय विद्यार्थ्यांवर हल्ला केला. यावेळी जमावाने गुन्हा झालेली जागेचीही तोडफोड करून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. हा घटनाक्रम डॉक्टर, विशेषतः महिलांच्या हिंसेच्या वाढत्या धोक्याचा आणि वैद्यकीय सुविधांमध्ये सुरक्षेच्या आवश्यकतेचा संकेत देतो. या गुन्ह्यातील पीडितांच्या समर्थनार्थ आणि चालू असलेल्या हिंसाचार विरोधात इंडियन मेडिकल असोसिएशन सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा ते अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहापर्यंत चोवीस तासांच्या सेवा बंदीचं आवाहन करण्यात आले आहे. अत्यावश्यक व आपत्कालीन सेवा सुरू राहतील, पण नियमित बाह्यरुग्ण तपासणी आणि शस्त्रक्रिया बंद ठेवण्यात येतील. इंडियन मेडिकल असोसिएशन व सर्व देशवासियांना या गुन्ह्यातील पीडित महिला डॉक्टरांच्या कुटुंबियांस न्याय मिळवून देण्यासाठी या संपास समर्थन देण्याची विनंती करण्यात आली आहे. दिनांक सतरा ऑगस्ट वार शनिवार रोजी आयोजित निषेध मोर्चात बाईक रॅली सकाळी ठीक नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहून सामील होण्याचे आवाहन I am आयचे अध्यक्ष डॉक्टर संभाजी मुंडे, डॉक्टर आनंद बोरीवाले यांनी केले आहे.
नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोलकाता येथील आरजी कार हॉस्पिटल येथे कार्यरत ड्युटीवर असलेल्या एका महिला डॉक्टरांचा निर्घृणपणे बलात्कार करून खून करण्यात आला आणि हा खून करण्यात आल्यानंतर ह्या घटनेच्या निषेधार्थ मोर्चा करणारे किंवा शांततेपणे, लोकशाहीच्या मार्गाने शांततेपणे प्रोटेस्ट करणाऱ्या लोकांवर सुद्धा पंधरा ऑगस्टच्या इंडिपेंडन्स डेच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सुद्धा त्यांच्यावर अत्याचार करून तिथली पुरावे नष्ट करण्यासाठी समाजातल्या काही विघातक प्रवृत्तीच्या लोकांनी तो अत्याचार केलेला आहे. तर या घटनेच्या निषेधार्थ आणि त्या पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी देशभर देशभर इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने देशभर संप पुकारण्यात आलेला आहे. याच घटनेचा एक भाग म्हणून उद्या दिनांक सतरा ऑगस्ट शनिवारी इंडियन मेडिकल असोसिएशन जालना यांच्या वतीने जालन्यातील सर्व प्रायव्हेट रुग्णालय, क्लिनिक्स आणि हॉस्पिटल्स हे बंद राहतील, पूर्णतः बंद राहतील. पूर्णतः बंद राहतील याचा अर्थ हा आहे की इथल्या सर्व ओ पी डीज, बाह्य रुग्ण विभाग हे पूर्णपणे बंद राहील, पण इमर्जन्सी सेवा ह्या पूर्ववत चालू राहतील. त्यामुळे सर्व जनतेला मी असं आवाहन करतो की ह्या हृदयाला हलवून ठेवणाऱ्या आणि देशाला पूर्ण मोठा धक्का देणाऱ्या अशा ह्या घटनेच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे आम्ही सर्वसामान्य जनतेलाही आवाहन करतो की त्यांनी उद्या आम्ही जो मोर्चा आयोजित केलेला आहे त्या मोर्चामध्ये सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सर्वांनी जमा व्हावे आणि तिथून ह्या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या ह्या घटनेच्या निषेधार्थमध्ये इंडियन मेडिकल असोसिएशनला आपण सर्वांनी साथ द्यावी. आणि आपण सर्वांना ह्या न्यूज मार्फत मी हे सांगू इच्छितो की उद्या बाह्य रुग्ण विभाग बंद आहेत, त्याच्यामुळे सर्वांनी आपली गैरसोय होणार नाही यासाठी उद्याचा दिवस हा आपला जर काही ठरलेला असेल तर तो टाळावा आणि परवा दिवशीपासून आमचा बाह्य रुग्ण विभाग पूर्णपणे पूर्ववत सुरू राहील याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि सर्वांनी ह्या काळीमा फासणाऱ्या ह्या घटनेच्या निषेधार्थ आणि महिला डॉक्टरांच्या, म्हणजे डॉक्टर हे समाजाचं रक्षण करणारी प्रोफेशन आहे आणि ह्या वैद्यकीय सेवेच्या विरोधात हे जर समाज विघातक जर प्रवृत्ती काम करत असेल तर आम्ही डॉक्टरांनी स्पेशली महिला सिस्टर्स यांनी ड्युट्याच कशा कराव्यात, यांनी ह्या समाजाला सेवा कशी द्यावी आणि असं जर असेल तर यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरणे हे गरजेचं आहे. आमची सुरक्षा हे आमचं प्राधान्य आहे आणि त्यासाठी आम्ही सरकारला निवेदन देण्यासाठी उद्या कलेक्टर ऑफिसला हा मोर्चा आम्ही घेऊन जाणार आहोत. या मोर्चामध्ये आपण सर्वांनी मोठ्या संख्येने सामील व्हावे ही मी विनंती I M A तर्फे I am एचा सचिव या नात्याने डॉक्टर आनंद बोरीवाले या नात्याने मी आपल्या सर्वांना करीत आहे.